आली मोठी आहे तरी. या बा, या बा, दोन आले मग एकदाच. कारण की ऊन लागत होतं भरपूर, त्याच्यामुळे इच्छाच नाही झाली परत नंतर कॅमेरा करायची. बघा, या चिंबोऱ्या भेटल्या ना मला, मस्त साईजच्या भेटल्या. हे बघा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज लई गालन झाली आमची. पहिला इंट्रोवर करीन तर लेट आलं थोडंसं घरांशी, त्यांचे मुलं लेट झालो, ते लेट आलं घर आमचे म्हणून लेट झालो. तर पटापट पटापट आम्ही फक्त टाकलं, तसंच बांधलं. पहिला माझं बांधलं, नंतर त्यावेळी त्यांचं बांधलं. तर मी टाकून बिकून आलो. पाणी बघा, आता दिवसाचं पाणी होणार आहे. आता रातचे बंद, दिवसाचे. आता चिंबोऱ्यांच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील माझ्या. तर फकबीक मी टाकून घेतलेला, त्यांच्याकडून पिसकी पिसकी घेऊन आलो, बरणी आणली. कारण की पिसकी ती माझी बॅग मी घेऊन आलो तो सोबत, गाडीवरून कुठं पडली मलाच नाही माहिती रस्त्यात. तर नशीब इथं बरणी पण भेटली, ते बरणीमध्ये ठेवीन आता मी. तर चला आता पालवणीला जाऊ आपण. चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या, लई चिंबोऱ्या येतील बघ. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर पण नवीन असेल तर चॅनलला पण आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर चला आता पालवणीला जाऊ. पाणी तर पक्का झालेलं आहे, तरी चला बघू. तीन चिंबोऱ्या आल्या आणि दोनच बघा त्यांचं ते जाता जाता त्यांचं दोन फग म्हणून दिसलं, तर दोनच फग पालवलं मी. दोनच फगान बघ, तीन आले ते आपण कुर्ल्याच्याच बीच्या. पहिल्याच फगान आली बघ कुर्ली. कॅमेरा काय झालंय तर सेटिंग परत चेंज झालेली आहे, ते चालू नाही माहिती. या बघा, कसं दिसणार नाही. पाणी पक्का झालं, लई टाईम झालं पालवणीला, तरी पण चिंबोऱ्या येतील. आली बा, ही जरी मीडियम आली. कुर्ली कुर्ली. इब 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 कुर्ली चालेल मित्रांनो. हे उदन परत बसवायचा तो तसाच. असं जवळजवळच बघा आपलं जी वाट असतं ना, वाट, ते वाटामध्ये जवळजवळच असतात बघ. हे बघा असं. इब इब इब. पाणी आवरं झालंय ना, पक्का पाणी झालेलं आहे. आवरं पाणी नाही लागा पहिले पालवणीला. हे बघ. चिंबोरी जातं मग ते खाऊनची घास. सो काय हरकत नाही. आमच्या मुलंच टाईम झाला, त्यांच्या मुलं तर माझं लवकरच असते.
आली. दोन आले बारक्या, एका जेवासारखे. कुर्ली आली बा. परत तसाच बसवायला लागतो तो, जेणेकरून खलती मुले असतात झाराच्या त्या, त्याच्यावर तो तरता नाही राहिला पाहिजे. त्याच्यामुळं खलती बघा पाण्यात पाण्यात बुरी मारूनशी बसवायला लागतो तो. दोन दोन येतात बघ. याच्या नेल बघ मोठी. इब इब इब. याच्यामध्ये मोबाईल पण ठेवलाय मी. हे गेलं पाण्यामध्ये, मोबाईल जाईल, सगळंच जाईल. आली कुर्ली आली बा. इब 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 लाल अंडा. परत असाच बसवायचा तो. पाणी भरपूर झाले, जिटाचा पाला पण कुठं तोरा, जेणेकरून ते चावलं नाही पाहिजे. आलंय काहीतरी. कुर्ली आली. जवळ जवळच असताना असं बघ फग कसं पक्क टाकतो ना आम्ही, त्याच्यामुळे जवळ टाकायला लागतं. लांब लांब टाकलं तर लय लांब जातील. ही ब ही ब. आईली काहीतरी या दोन. इब इब.
आईली.
तर मंडळी चला, हे बघ फगा मी घेत घेत चालून, मी एकटाच आहे. विनू न पियुष ते साईडला आहे. अशी जिट्टामध्ये नाले काही चालायला नाही भेट नीट. दुसरे बालूनला काय येईल सांगू नाही शकत. तर मंडळी बघा, एक आली आपल्याला मस्त भरलेली चिंबोरी आहे सगळी. चिंबोरी निराली चालली उदन. तर हे बघा काय काय येले. पिसकी, अशा पिसक्या टाकीत जाऊ नका मित्रांनो, मग ते पाण्यामध्ये सर्व तो कचरा होते. हे बघा. पाणी लय झालं, पक्क पाणी झालं. आईली मोठी मोठी जेली दिसली असेल तुम्हाला जाताले. पाणी आहे ना त्याच्यामुळे तिला जेवायला नाही भेटली नाही, लई स्पीडला गेली ती. आईली मोठी आहे तरी. या बा, या बा, दोन आले एकदाच. तर चला मंडळी, आता वाटामध्ये आलो मी. या वाटा आहे मोठी, तिथं आलो न आतमधचं घेतलं सर्व. आली काहीतरी नाही. हे बघा, हे आतमध्ये झारामध्ये होतं, तिथं चिंबोऱ्या मस्त आले आपल्याला. चला आता हे वाटणचा ते पण घेऊन घेऊ आपण. सगळ्या काठ्या येतात मधीन ब, म्हणून ते आता पालवाला भेट नाही त्या काठ्यांचे मुलं. सुकलेल्या काठ्या आहेत ना त्या. मंडळी, पाणी बघा किती झाले. हे बघ, आऊर पाणी नाही लाग बघ ना. ती चिंबोरे आहे ना, सगळी कर जाते, सगळेच कर. जेवढं पाणी जिथं जिथं जाईल ना तिथं तिथं धावतं ती. त्याच्यामुळं चिंबोरी फगामध्ये बस नाही ते. कमी पाणी असलं ना का मग ती परफेक्ट जागामध्ये पाणी झालं का मग ते तेवढ्या जागेमध्ये भेटतच ती चिंबोरी बघा ना.
कुर्ला आला बा. कॅमेरा आहे ना तो यो झालता, चार्जिंग कमी झालती त्याची, तो बंद केला ना का 5-6 मिनिटांनी परत चार्जिंग त्याची वाढतं. कैसा नाटक काही समजच नाही म्हणा ते कॅमेऱ्याचा. चिंबोऱ्या कसल्या आलत्या त्या, दोन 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 आलत्या, दाखवायला नाही भेटलं नीट. हल्ली पाण्यावर झालंय नाही, काही बोलून फायदा नाही काही. हे बघा, पाणी लई झालंय र, बुचू नाही नाही त्यान बुचू पण कमी आहे. चिंबोऱ्या आल्या नाही पाहिजे दाखवत सगळ्या, नाही तर सगळ्या जातील. मंडळी बघा, चिंबोऱ्या पण येतात, पैसा टाकल्या ना ते आले. माझे मन माहिती ना, माझ्या देवाला माहिती. हे बघा, जीवावा आहे ते, ही पिशकी आहे ना ती बुचावं जीवावा आहे, परली चिंबोऱ्यावर जातील ना सगळंच जाईल. आणि ती म्हणा ती परली तर ते जाणार, जाता पण येणार नाही, एवढं पाणी आहे पास लवकर. लई रिक्सवर घेतलेलं आहे. तर येऊ तर डौंडेवाला आवाज येत होता. आली बा, आली बा, चिंबोरी पण येते, पण ते घेवाची कशी तेच समजून आली. बाबा पचा आवाजी बाली. तर मंडळी चला लास्टचा बघायतो, तुम्हाला पटकन दाखवते ब. अजिबात म्हणून पॅकच झाली जागा, जावायला चान्स नाही. लास्ट बघा नाही असं वाटते, आईली बघ कुर्लीच. हे बघा आणशी जावाचं आहे म्हणा, पण काही समज नाही कैसा जावाचा आऊ. तर मंडळी बघा, फगा मी जेवतलेला सर्व ते वरती गेलो, वरतीच गेलेलो रस्त्यावर. तुम्हाला मागं पण बोललो मी, बरणी विसरली तर सगळंच जाईल. त्यांच्याकडे मी बरणी दिलेली तर त्यांना आठवण नाही राहिली, तर बरणी ठेवून शाल तर बघा खरं तौरेक्षी मी आली बरणी आणायला आल्यावर. आली दमली आहे बघ. हे बघ दोघ जण कैशी माणसं असतील काय तर तुम्हीच सांगा त्यांना काहीतरी कमेंट करून बिमेंट करून बोला काय ते रागा रागाशी. आईचं बरणी मोबाईल आहे. तर चला मित्रांनो, कारण की कॅमेरामध्ये चार्जिंग नाही आहे, लगेच बंद होते तो. घरी गेलो का चिंबोऱ्या दाखवते, आता बोला नाही जास्ती. बघा ऊन पुन्हा. तर मंडळी बघा, चिंबोऱ्या पकडून आम्ही आलो. तिथं आमचा माझा कॅमेरा आहे ना तो जरा बंद पडलेला, म्हणजे चार्जिंग उतरलेली त्याची. काय हरकत नाही, चिंबोऱ्या बी बांधल्या मस्तपैकी, जेवलो बिवलो ना डायरेक्ट व्हिडिओ चालू केली आता, कारण की ऊन लागत होतं भरपूर, त्याच्यामुळे इच्छाच नाही राहिली परत नंतर कॅमेरा करायची. बघा या चिंबोऱ्या भेटल्या ना मला, हे बघ, मस्त साईजच्या भेटल्या. हे बघ. मलाच भेटल्या त्यांना, कधी फक्त 10-20 भेटले असतील त्यांना. तिला जो करा.
पाच गोल्ले.
चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब.